सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस.
भजन करी महादेव, राम पूजी सदाशिव. पहिलं भजन ओपन कोणी केलं? ओ माटवाले, कोणी केलं? महाराजानं केलं. काय मग कोणी केलं? कोणी केलं? महादेवानं केलं ना. अहो ज्ञानोबरायांनी त्याचा पुल उरा पुरावा दिला. मी मोगम बोलणाऱ्यातला नाही. हरी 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 मंत्र हा शिवाचा आणि मन तिजे वाचा तया मोक्ष. आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, हे नाम साधना जाहीर भगवान शंकराने केली आणि नंतरच्या काळात संत महात्म्याने विचार केला, म्हणजे ही भगवान शंकराने दिलेली नाम साधना योग्य आहे का, व्यवस्थित आहे का, याचा जरा पाठपुरावा केला पाहिजे. आणि सगळ्यांनी एका जागेवर बसून ही नाम साधना जाहीर करून टाकली. म्हणजे नामाशिवाय उद्धार नाही, मोघम नाही. संत एकांती बैसले, सर्व ही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सार काढिले निवडोनी. काय अहो संत एकांती बैसले, एकांतात बसले. कोण? ओ कोण? जड चाललंय का जरा? नाही ना. संत एकांतात बसले, सर्व ही सिद्धांत शोधिले, सगळे ग्रंथ बघितले. म्हणजे हे खरंच शंकरांनी दिलेलं आहे का? पाठपुरावा करायचा. ज्ञान दृष्टी अवलोकिले, ज्ञानाच्या दृष्टीने बघितलं आणि सार काढिले निवडून. काय सार निघालं? ते हे विठोबाचे नाम आणि उच्चारिता खंडे जन्म. देवाचं नाम सार निघालं महाराज. सार सार वा सार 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 विठो. हल्ली बी प्रमाण द्यायला अडचण नाही बरं का, मी घेतोय, काय अडचण नाही. सार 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 विठोबा नाम तुझे सार, आणि म्हणून शूळ पाणी जपत असे वार. काय असतंय प्रवासामध्ये, याच्यामध्ये कमी जास्त होतंय. कदाचित माझ्या पाठ असते ते तुमच्या नसतं, तुमच्या असते ते माझ्या नसतं. त्याच्यामुळे सांगितलं की बरोबर मेमरी चलती, त्याच्यामुळे सांगत चालायचं. काय काय अहो नाम साराचे हे सार आणि शरणांगत यमकिंग. लक्षात यायला लागले का बोलणं? सगळ्या संतांनी एकांतात बसले. म्हणजे हा तुमचं काय मत आहे? ओ अण्णा काय आपलं नाना तुमचं काय मत आहे? नाम या साधण्यात तुमचं काय मत आहे? ओ तुमचं काय मत आहे बाबा तुमचं? हा आपलं काय नाही, आपलं सगळ्याच आमचं काय नाही बाबा म्हणले. ज्ञानोबाराय म्हणले आमचं काय, नामदेवराय म्हणले आमचं बी काय नाही, तुकोबाराय म्हणले मग मी तर जाहीरच आहे ना, आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक, नेनो प्रकार आली, नेनो प्रकार आली, सर्व भावे सर्व भावे विठ्ठलाची आणि मग डिलिव्हरी जमतोय का?
नाही.
आणि मग पैसे घ्यायचेत म्हणले हा आधी विनोदाचा भाग आहे महाराज, पण मी कीर्तन आवडीनं करणारा माणूस आहे. तुमच्या बी लक्षात आलं असं नाही की असं हे असं करायचं म्हणून हटातून तसलं नाही. आपलं मनात पोटातून अंतकरणातून एकदा इथं उभं राहिलं की जी होईन ती होईन, काय त्याचं एवढं लगे महाराज. आमच्या आळंदीकर सगळी महाराज मंडळीला माहिती, कुचराई कधी कीर्तनाच्या बाबतीत केली नाही महाराजने. रात्री मी उदगीरला कीर्तन केलं, सव्वा नऊला साडे नऊला कीर्तन सुरू असन, अंदाजे कितीला संपलं असन? हम्म पावणे दोनला संपलं. भगवान शंकराच्या भैरवनाथाच्या दारात लबड बोलणारा माणूस नाही, तुम्ही विचारू शकता मला. पावणे दोनला हम्म कसं करायचंय? नाहीतरी आज एकादशीच आहे की. तयारी का? ओ तयारी का?
विठ्ठल विठ्ठल. अहो इथून उठायचं, काकडा करायचं, फराळ फराळ कशाचे, जेवायचं डायरेक्ट. काय फराळी नेन ते नाही तरी अहो आपल्याला ते सोडवायचे नाही. एकादशी करीन उपवास, एकादशी नाही तरी कीर्तन संपले भजन करायचंच आहे की. लोक म्हणते ह्याला पुन्हा बोलू नका काही का असाना, ही लय टाटकाळ्याला दिसायला लागला काय की, अशातला काही विषय नाही. या लॉकडाऊन मध्ये सगळ्यात जास्त कीर्तन मी केले असतील महाराज. हम्म आपलं कसं आहे, आपलं सरळ सरळ आहे महाराज, सरळ सरळ आहे. असं आहे काही लय हे नाही काय नाही काय नाही, आनंदानं करायचं. मुद्दा कुठे? हा संत एकांती बैस. तुकोबा तुमचं काय म्हणलं, मी जाहीर आहे. आम्ही नामाचे नेनो प्रकार आणि फक्त भाषा कळायला लागली ती तेवढं सांगा जा, काही असं काही नाही ना होत की शब्द हा काही नाही. सर्व भावे एक विठ्ठलाचे प्रमाण, दुसरं नाही. न लगे जाणावे नेनावे, आम्ही दुसरं जाणत नाही, नेनत नाही. नेनत ते काही टाना टोना निळोबर आहे म्हणतात नामस्मरणावाच. हा मला बाकी काय माहित नाही. नाना तुमचं मत ओके, नाम साधण्यावर काही अडचण आहे का? काहीच नाही. पण म्हणले हा बघा सगळे संत ज्ञानोबा तुकोबा सगळे होते, हे मोगम बोलू नका म्हणले. म्हणले मग काय सौ बखा और एक लिखा वाली बात है.
लिहून
शंभर बऱ्या तोंडानं बोलून सांगण्यापेक्षा साईन करलो, बात खतम. किंमत कशाला आहे?
साईन.
हा अहो देशी चाले शिक्कान तेथे कोण मानी रंका. किंमत सही शिक्क्याला आहे म्हण. जेव्हा तुम्हाला जिल्हा नगरच आहे ना, नगर जिल्ह्याला कलेक्टर असेलच की.
हो.
कलेक्टर ऑफिस मध्ये कलेक्टर त्याच्या खुर्चीवर बसलेला आहे. ओ कळायले का इकडं? ओ कळायले का? हा मग काही नाही. नगर जिल्ह्याला कलेक्टर कलेक्टर ऑफिस मध्ये बसलाय, बरोबर आहे का? तुमचं काय नाव आहे?
पंडित महाराज.
पंडितराव, बरोबर आहे का नाही? पंडित महाराज कलेक्टर बसलेला आहे आणि तिकडून शिपाई आला. कोणाला नाना? शिपाई आला. असं बोलत राहायचं काय, शिपाई आला. आता उगं मला उत्तर द्यायचं रमेशराव, लबाड्या करायचं नाही, सगळ्या पोरांनी मला उत्तर द्यायचं, चुकीचं बोलायचं नाही. शिपायाला बघून कलेक्टर उठून शिपायाला नमस्कार घालील का? बोला काय मत आहे तुमचं?
नाही.
बोला पटकन, लबाड करायचं बोलायचं नाही. घालील का?
नाही.
ओ मास्तर घालील? अजिबात नाही. कलेक्टर आहे ना त्यो, कोण आहे त्यो?
कलेक्टर.
कलेक्टर. आणि शिपायाला नमस्कार नाही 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 घालू शकत नाही. नाही म्हणलं तरी लाख दोन लाख पगार असं ना त्याला, बाकीचं वेगळं आहे.
बरोबर आहे का? पण पण घालू शकतोय का तो? बोला पटकन. शंभर टक्के मत आहे तुमचं? नाही नाहीच. आता डबल एकदा उत्तर द्या. तोच शिपाई जर येताना दिल्लीवरून पंतप्रधानाचं सही आणि शिक्का घेऊन आलेला असेल तर, आणि त्यांच्यापर्यंत निरोप गेलाय कलेक्टर पर्यंत, बोले शिपाई जो आ चुके हैं वो पंतप्रधान भुवन से आए हैं. मग उठून उभा राहा, आइए आइए आइए, बैठिए बैठिए. का का? अरे पत्र कोण मानी वंदितील शिक्का, गौरव सेवका त्याची मुळे, गौरव सेवका. कोऱ्या पत्राला काय किंमत आहे? असे कलेक्टर पंतप्रधानाचं म्हणून कुणी बी घेऊन जाईल, ही पंडित महाराज बी नेते ना, बरोबर आहे का नाही? नेऊन ना, हे साठे महाराज बी घेऊन जाते, त्याच्या काय किंमत आहे का? पत्राला किंमत नाही. वंदितील शिक्का. काय वंदन करतोय कलेक्टर?
शिक्का.
शिक्का. अरे गौरव सेवका त्याची मुळे, सेवकाचा गौरव पंतप्रधानाच्या सहीमुळे आणि शिक्क्यामुळे. मग किंमत कशाला? बोला कशाला? हो कशाला? चोपदार सहीला शिक्क्याला किंमत आहे. नाना तुमचं मत बरोबर आहे पण मोघम नाही, सही करा. तुमचं पंडितराव मत बरोबर आहे पण मोघम नाही, सही करा. चोपदार तुमचं मत बरोबर आहे पण सही करा, मोघम नको. महाराजांची तारीख घेतली का? हो घेतली. नाही नाही, लिहून घ्या. विठ्ठल विठ्ठल. तुका तुमचं मत बरोबर आहे म्हणले, मग सही करा. तुमचं मत बरोबर आहे म्हणले, सही करा. तसं नाही जमत. सह्या सगळ्याच्या सह्या केल्या आणि ती फाईल घेऊन तुकोबारायला पाठविलं. एकंदरीत शिक्का पाठविला इहलोका. म्हणे तुका मी नामाचा धार. मग एकच एकंदरीत का मतलब है सब मिलके, बरोबर? एकंदरीत शिक्का, सगळ्याच्या सैन शिक्का घेतला. पाठविला इहलोका. कोण फाईल घेऊन कोण आलंय? आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, मी नामाचा धारक आहे. म्हणून तुकोबाराय त्या नामाविषयी अभंगाच्या शेवटच्या चरणात निष्ठा व्यक्त करतात.
नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे.
शेवटच्या चरणात तुकोबाराय आपलं मत व्यक्त करतात. एवढी नामाची किंमत असल्यामुळं आम्ही दुसरं नाही, नाम विठोबाचे असं घेईन मी वाचे. निष्ठा आहे महाराजी. आणि सगळ्या सारात सार जर काय असेल तर नाम असल्यामुळं बीज कल्पांतीचे तुका म्हणे. एवढंच मनात मनातून करण्यासारखं, नाही तर ही बाजार ही काय प्रेम करणारा बाजार आहे का? नाही नाही नाही. देवाचं नाव घेतलं तर देव अखंड प्रेम करीन ना. अखंड प्रेम देव करू शकतो का? प्रपंचातले लोक करू शकतात? बोला मग, बोला. देव करू शकतो, संत करू शकतात. ज्ञानोबाराय म्हणतात, मी म्हणत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानेश्वरी तुम्ही जगाच्या बाजारात कुठं बी नजर टाका, मग मित्रागोत्रावर टाका, आई वडिलावर टाका, मुलाबाळावर टाका, सुनावर टाका, सासू कुणावर बी टाका, हे अखंड प्रेम करतात का? मग यांचा उदो उदो करून उपयोग आहे का? ज्ञानोबारायांनी यादीच दिली महाराज. काय महिला मंडळात ज्ञानोबाराय महिला मंडळ तुमच्यासाठी सांगतो. मुलगा लेकरू जन्माला आलं, बोलायला आलं, दोन अडीच वर्षाचं झालं, बोलायला लागलं की बोलायला लागलं की लेकराच्या मागे एकच असते, काय?
आई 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 याच्यापेक्षा दुसरं काही बोलतंय का ते बोला पटकन. काही बी झालं तरी कोण? आई आई आई. आणि लय झालं तर बानाम वडील. ज्ञानोबाराय बोलतात, पहिली बाळ जसे आई बाहेची पिसे. काय पहिली बाळ जसे आई बाहेची पिसे. पहिल्या बाल्य अवस्थेत आई बानाम वडील, आई बाहेची पिसे. पुढं ऐका, सरे मग स्त्री मांसे भुलो ठाके. अखंड प्रेम आहे का? आई कुठे गेली, बाप कुठे गेला म्हणणार कुठवर? एकदा का वैशाख साजरा झाला. वैशाख आता कवा बी लग्न व्हायला बरोबर आहे, पहिलं वैशाखात पाहिजे. मी आपलं जुन्या पद्धतीने चालणारा माणूस आहे महाराज. लग्न झालं, लेकरू पोरग पिवळं झालं की आई जाती बाई येते. सरे मग स्त्री मांसे भुलोनी ठाके. आणि बायाच्या डोक्यात एकच आहे, बाई कोणती बी असू द्या, नवरा मुठीत आला पाहिजे. कुणाला शंका असली तर बायाच्या डोक्याचं ऑपरेशन करून बघा महाराज, काही अडचण नाही. तेवढंच आहे, नवरा मुठीत आला पाहिजे, याच्या पलीकडे दुसरं काही नाही महाराज. बायाचं अहो सगळ्याच करायचं आई साहेब, सगळ्याच करायचं. माय शिकवायची जुन्या काळात काय, सासूचं करायचं, सासऱ्याचं करायचं, दिराचं करायचं, जावाचं करायचं, पण त्यातली त्यात नवऱ्याचं नवऱ्याचं का जास्त करायचं काम, समजा त्याला त्याला प्रेम का द्यायचं? नवरा एकदा मुठीत आलं की बाकीच्या सुता सुताना धडे शिकविता येते. लक्षात यायला लागलंय का? हा मग हे कान भरतीन ते बी येड महाराज, माईवर पिसाळून जातय, भावावर पिसाळून, त्याला माय कळत नाही, बाप कळत नाही, बायकोच्या पुढं हीच लावती अंगावर. आणि ह्या अंगावर गेलं की ही म्हणती राहू दे ना, कशाला तसं म्हणायला लागला, एवढी बिलार जातय महाराज, ही काय सुखी जातय? कोण्या बी बाईला एक आई मला उत्तर द्या, मी तुमच्या लेकरासारखं आहे, तुम्हाला वाटतं का नाही तुमच्या भाऊजाईनं तुमच्या माईला चांगलं सांभाळावा? बोला पटकन, मी तिकडे येतो ह्या भागाने. वाटतं का नाही तुम्हाला तुमच्या भाऊजाईनं तुमच्या माईला सांभाळावं? जर वाटत नाही तुम्हाला का गटा उठत नाही? नेमकं काय होतंय काय तुम्हाला? हा आता काय नाही, नाही, जी सासू आहे ती कुणाची तरी मायच आहे का नाही महाराज? सांगा बरं, मायच आहे. मग का पुढचं ऐका, आईवर प्रेम.
आताशी पेटलंय बरं का, ही लक्षात घ्या. हा, हे जरा नवीन नवीन आहे ना मी ह्या गावाला, त्याच्यामुळे थोडं सुटा सुटाना. अजून एक दडपण होतं किंवा पहिल्यांदा आलं नाही पुन्हा आता हंतीत का काय की एक भीती होती म्हणून. काय विषय? आई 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 बाप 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 म्हणणार लग्न झालं की आई नाही माहित, बाई कुठे गेली, ती कुठे गेली, ती कुठे गेली. पण आईवरचं प्रेम संपलं, बाईकवर आलं. बरोबर आहे का नाही? बरं, बाईकवरच तरी अखंड प्रेम आहे का?
नाही.
बोला पटकन. तू पुढची ओळी ऐका ना ज्ञानोबरायची काय गोड ओळी आहे तेव्हा ज्ञानोबरायच्या. ज्ञानोबाराय म्हणतात स्त्री भोगिता ठाओ. किती दिवस भोगणार आहे स्त्री तरी तुम्ही? अहो भोगी काम वाढे, त्याच्यात किती मन धान्य केलं तरी ते वाढत चालतंय ना. म्हणून स्त्री भोगिता ठाओ काय का, अरे वृद्धाप्य लागे ओ, मग तोच करी प्रेम भाव बाळकासी. स्त्री भोगिता ठाओ. ज्ञानोबाराय म्हणतात म्हातारपण आलं की बायकोवरचं प्रेम कमी होतं, लेकरावर जात, मग तोच करी प्रेम भाव बालकासी. मग ही जर असली बदलणारी माणसं असतील तर यांचा उदो उदो करून काही उपयोग आहे का?
नाही.
तुकोबाराय म्हणजे अजिबात नाही. आम्ही नाम विठोबाचे घेईन मी वाचे. हा, नाम सोडून दुसरं काही नाही. आणि याचा फायदा बी सांगितलाय तुकोबारायने. तुकोबाराय म्हणले वाराणसी एक मासा. वाराणसी किती? एक महिना. गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल पडी असा ऐसा ठसा नामाचा. पंढरी पाऊल पडी असा ऐसा ठसा नामाचा, ऐसा ठसा नामाचा, पाऊल पडी असा ऐसा ठसा नामाचा. गोदावरी एका दिवसा, पंढरी पाऊल पडी असा ऐसा ठसा नामाचा, पाऊल पडी असा ऐसा ठसा नामाचा. वाराणसीला एक महिना चाललं की जेवढं पुण्य तयार होतं तेवढं गोदावरीत एक दिवस, गोदावरी एक दिवसा.
एक दिवस.
पण पंढरी पाऊल पडी असा ऐसा ठसा नामाचा. तुकोबराचे शब्द. महाराज म्हणले पंढरपूरला चाललो म्हणून जरी पाऊल टाकला तरी एक महिना वाराणसी चाललेलं पुण्य मिळतंय, जायचं तर लांबच राहिलं.
आ म्हणून स्पष्ट उल्लेख आहे महाराज. काय महाराज म्हणतात?
राम म्हणता
पाऊला पाऊली. अहो राम म्हणता वाट चाली आणि यज्ञ पाऊला पाऊली. यज्ञ केल्यावर जेवढं पुण्य लागतंय तेवढं देवाचं नाव घेऊन पाऊल जरी पंढरपुरात एक पाऊल टाकलं तरी एक यज्ञ केल्याचं पुण्य लागत आहे. त्याच्यापेक्षा काय पाहिजे अजून? हा काय पाहिजे सांगा ना. एवढी नामाची ताकद खतरनाक आहे महाराज. सोपं आहे काय महाराज नाम? हा सोपं नाही. नामाचा महिमा अगाध आहे. आणि लक्षात घ्या, तुकोबराचे शब्द स्पष्ट. तुकोबाराय म्हणतात जगाचा अंत होईल आणि जगाच्या अंती राहणार काय जर असेल तर नाम आहे बीज कल्पांतीचे तुका.
कोटी कोटी
वा महाराज वा. कोटी कोटी कोटीची नोट आहे हे प्रमाण म्हणजे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस.